कोकमचे ताक, त्या अगोदर मसाला ताक किंवा प्लेन ताक हे सगळ्यांना माहिती आहे, पण मसाला ताकामध्ये आपण कुठल्या प्रकारचे मसाले आणि किती घालावेत हा सगळ्यांना नेहमी प्रश्न पडलेला असतो. त्यात हे सरळ आणि साधं घरी करता येण्याजोगे आणि आरोग्यवर्धक आणि एखाद्याला नवीन व्यवसाय जरी उभारायचा असेल तर तरी देखील आपण हे सगळं सहजरित्या करू शकतो. ताक पंचामृतातील एक अमृत म्हणून ताकाला नेहमी संबोधलं जातं. त्याचे फायदे मी आपल्याला सांगणे न लागे, इतके वेगवेगळे आणि अप्रतिम फायदे ताकाचे आहेत. तर मसाला ताक आपण कसं तयार करणार? प्लेन ताक, साधं ताक सगळ्यांना माहिती आहे. दही आपण घरी तुमच्याकडे जे विरजण आहे त्या तशा प्रकारे आपण विरजण नेहमी खूप आंबट नसलेलं, खूप गोड नसलेलं किंवा एक घट्ट अंग बांधणी असलेलं विरजण आपण एका स्वच्छ आणि चांगल्या कोरड्या बाटलीमध्ये फ्रीजचा जो वरचा कप्पा असतो ज्याच्यात बर्फ जमा होतो तिथे आपल्याला ते एक कल्चर विरजण साठवून ठेवायचं आहे. जर मोठ्या प्रमाणावर आपल्याला दह्याचं उत्पादन घ्यायचं असेल तर डायरेक्ट वॅट सेट कल्चर्स हे देखील आपल्याला वापरता येण्याजोगे आहेत. एक 25 ते 35 रुपयापर्यंत पाकिटं आपल्याला मिळतात आणि ती एक एक पाकिट साधारण आपण 25 ते 30 लिटरला वापरू शकतो. हे जे नवयुवक आहेत, जे व्यवसायात येऊ इच्छित आहेत आणि ज्यांना किमान 100, 200, 500 लिटर ताक किंवा लस्सी किंवा दही दर दिवशी विकायचं आहे त्यांच्यासाठी हे डायरेक्ट वॅट सेट कल्चर एक वरदानच आहे. त्यामुळे एक pH असेल, ॲसिडिटी असेल, एक ठराविक मर्यादेपर्यंत तो ॲसिडिटी वाढते आणि ती आपल्याला लाभदायक ठरते. या मसाला ताकासाठी एक 5 आपण मसाले वापरतो. त्यात मीठ आहे एका लिटरसाठी आपण 5.32 ग्रॅम, जिरा पावडर 1.48 ग्रॅम, काळी मिरी पावडर 0.48 ग्रॅम, लाल तिखट 0.36 ग्रॅम, साखर 12 ग्रॅम, कोकम सिरप जर आपल्याला हवं असेल तर ते 10% या स्वरूपात आपण टाकतो. प्लेन ताकासाठी आपण फक्त दही विसळून पाणी गरजेनुसार आपण टाकत असतो. कोणी पाण्याचं प्रमाण वाढवतं, कोणी कमी करतं. लस्सीला आमच्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण प्रकल्पात लस्सी करण्यासाठी आपण पाणी वापरत नाही शक्यतो. इथे लस्सी तयार करताना दुधापासून विरजण लावून दही केल्यानंतर क्रीम काढून किंवा दुधाची थेट साय काढून क्रीम सेपरेटरच्याद्वारे साय काढल्यानंतर आपण जे उरलेलं दूध आहे, स्किम मिल्क ज्याला म्हणतो, फॅट विरहित दूध जे आपण म्हणतो, फॅट विरहित दूध मग आपण त्याला विरजण लावतो आणि विरजण लावल्यानंतर कमी फॅटचे ताक, कमी फॅटचे लस्सी अशी आपल्याला विक्री करता येऊ शकेल. म्हणजे साय मिळाल्यानंतर आपल्याला साईनुसार तूपसुद्धा त्यातनं मिळू शकेल आणि उरलेलं जे दूध आहे ते कमी फॅटची लस्सी म्हणून आपल्याला देखील दोन पदार्थांचं एकाच वेळेला आपल्याला उत्पादन देऊन चांगला अधिकचा नफा आपल्याला मिळवता येऊ शकेल. प्लेन लस्सीमध्ये आपण प्लेन ताकामध्ये आपण फक्त पाण्याचा अंतर्भाव करतो आणि मीठ काही प्रमाणात टाकतो. लस्सीमध्ये आपण साखर साधारणपणे 10 ते 14% आसपास आपण साखर टाकत असतो. कोकम ताकासाठी साधारण 10% कोकमचा सिरप म्हणजे मसाला ताक जे आपण केलं, 5 जे वेगवेगळे सामग्री आपण पाहिली, काळी मिरी, तिखट, ते सगळं 5 इन्ग्रेडियंट आपण टाकून त्यानंतर आपण एक साधारण 10% कोकमचा सिरप 100 ग्रॅम आपण 100 ml जर टाकला एका लिटरमध्ये तर ते कोकम सिरपचं एक वेगळं ताक तयार होईल. हे एक अजून तरी बाजारात कुठल्याही प्रकारे हे उपलब्ध नाही आहे, तर कोकम सिरपचं एक ताक आपल्याला करता येऊ शकेल. त्यानंतर आंब्याची लस्सी, आंब्याचा गर टाकलेली लस्सीसाठी आपण साधारणपणे 12 ते 14 ग्रॅम साखर, टक्के साखर किंवा 10 ते 11% आपण आमरस या दोघांचं मिश्रण करून आपण एक आंब्याची लस्सी, एक मँगो लस्सी तयार करता येऊ शकेल. मी प्रमाण पुन्हा एकदा सांगतो, एक साधारण 12 ते 14% साखर, त्यानंतर 10 ते 11% आंब्याचा गर, असं दोन्ही एकत्रित केल्यावरती आपल्याला मँगो लस्सी एक मिळू शकेल.